हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Eternity. इटर्निटीचा मराठीत अर्थ अनंतकाळ, शाश्वतता, अनंत, असह्य होईल इतका प्रदीर्घ काळ, मृत्यूनंतरचे शाश्वत जीवन, युगानुयुगे, शाश्वत सत्य किंवा अर्थगौरव मृत्यू होत आहे. इटर्निटीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The war continued for an eternity. दुसरा वाक्य आहे, It seemed like an eternity before the police arrived. तिसरा वाक्य आहे, The idea of eternity is beyond our full understanding. चौथा वाक्य आहे, There will be rich and poor for all eternity.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.